नमस्कार. आजपासून एका नवीन उपक्रमाला आपण सुरुवात करतो आहोत. अभिरुची दालन या नावाचं एक यूट्यूब चॅनल मी आणि न्यूझीलंडचे कवी, गझलकार आणि माझे या क्षेत्रातले मार्गदर्शक असणारे निलेश पंडित, आम्ही दोघं मिळून हे यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. संयत, सौजन्यपूर्ण आणि सहज गप्पा असं ह्याचं सूत्र आहे. मी जेव्हा वृत्तबद्ध कवितांचा अभ्यास सुरू केला आणि लय, त्याची आवर्तनं हे सगळं मी जाणून घेतलं, त्यानंतर वृत्तबद्ध कवितेची ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी म्हणून मी छोटे छोटे लेख लिहावेत असं काही समूहावरती आणि काही माझ्या मित्रमैत्रिणींनी मला सुचवलं. त्यानुसार मी वेगळ्या वेगळ्या वृत्तांच्यासाठी, वेगळ्या वेगळ्या आवर लयीच्या आवर्तनासाठी म्हणून काही लेख लिहिले आणि मग याचं संकलन करून मी एक पुस्तक करावं असा माझ्या मित्रमैत्रिणींच्या आग्रहानुसार मी दोन हजार बावीस साली वृत्तबद्ध कविता कला आणि शास्त्र हे पुस्तक मी तयार केलं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळाला. अनेकांनी हे पुस्तक वाचून आम्हाला वृत्तबद्ध कविता लेखनाची गोडी निर्माण झाली आणि आम्हाला उत्तम ह्यातून मार्गदर्शन होतंय असे मला अनेक अभिप्राय मिळाले. अगदी छोट्या गा म्हणजे इथल्या अगदी छोट्या गावापासून ते अगदी परदेशापर्यंत अनेकांनी हे पुस्तक घेतलं आणि मला त्याचे त्याच्यातून चांगले अभिप्राय मिळाले. त्यानंतर वृत्तांचे अनेक उपक्रम मी गेल्या काही दिवसात फेसबुकवरती घेतले वृत्तबद्ध कवितांचे, आणि आता त्याच्यानंतर वृत्तबद्ध कवितांसाठी म्हणून, लयीच्या आवर्तनांसाठी म्हणून एखादं असं यूट्यूब चॅनल सुरू करावं असंच मित्रमैत्रिणींनी सुचवलं. त्यानुसार आता हे यूट्यूब चॅनल आम्ही सुरू करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांनाही सांगा. सध्या एखाद्या वृत्ताची माहिती द्यायची आणि त्यानुसार एखादी कविता किंवा एखादी रचना सादर करायची असा आमचा मानस आहे. तर सुरुवात करतो आहोत. तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील किंवा आणखीन काही या चॅनलकडून तुमच्या अपेक्षा असतील तर आम्हाला जरूर कळवा, जरूर सांगा. आपण सगळे मिळून हा अभ्यास, हा उपक्रम पुढे चालू ठेवूया.
तर आज सुरुवातीला मी एक गझल सादर करते आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. मतला असा आहे: शांततेची शक्यता टाळून आले, शांततेची शक्यता टाळून आले, वादळे बिनधास्त ओलांडून आले. शांततेची शक्यता टाळून आले, वादळे बिनधास्त ओलांडून आले. पानगळ सोसायची ठरवून आले, पानगळ सोसायची ठरवून आले, मी स्वतःमध्ये पुन्हा उगवून आले. पानगळ सोसायची ठरवून आले, मी स्वतःमध्ये पुन्हा उगवून आले. आणि थांग लागेना मनाचा आज माझ्या, थांग लागेना मनाचा आज माझ्या, मी तुझ्या डोळ्यात धुंडाळून आले. थांग लागेना मनाचा आज माझ्या, मी तुझ्या डोळ्यात धुंडाळून आले. आणि पुढचा शेर आहे, सावली हुलकावणी देणार होती, सावली हुलकावणी देणार होती, मी शिताफीने उन्हे बदलून आले. सावली हुलकावणी देणार होती, मी शिताफीने उन्हे बदलून आले. आणि यातला शेवटचा शेर आहे, भावनांचा एवढा कल्लोळ झाला, भावनांचा एवढा कल्लोळ झाला, शब्द ओळींना तसे लगडून आले. भावनांचा एवढा कल्लोळ झाला, शब्द ओळींना तसे लगडून आले. शांततेची शक्यता टाळून आले, वादळे बिनधास्त ओलांडून आले. अभिरुची दालनाला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना हा उपक्रम कसा वाटतोय आम्हाला जरूर सांगा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सुरुवातीला अभिरुची दालन या उपक्रमाबद्दल थोडंसं सांगतो. वर्षा बेंडीगिरी कुलकर्णी आणि मी आम्ही सुमारे बारा वर्ष एकमेकांच्या सहकार्याने काव्यलेखन शिकत आलो आहे. अनेक कविता आम्ही लिहिल्या, थोडंसं गद्यही लिहिलं. यातला एक महत्त्वाचा मैलाचा दगड म्हणजे दोन हजार बावीस साली वर्षा बेंडीगिरी कुलकर्णी यांनी अतिशय सुरेख एक पुस्तक लिहिलं, वृत्तबद्ध कविता कला आणि शास्त्र. आणि या पुस्तकाला उत्तम प्रतिसादही मिळाला. त्यानंतर अनेक जिज्ञासूंनी आणि अनेक पारंगत वाचकांनीही, ज्यांचा स्वतःचा वृत्तबद्ध कवितांचा किंवा काव्यलेखनाचा अभ्यास आहे, अशा पारंगत लोकांनीही असं आवाहन केलं की या विषयाची चर्चा, त्या निमित्ताने काही कवितांचं वाचन, त्यातून निर्माण झालंच तर काही लेखन, अशा पद्धतीने निरनिराळ्या पद्धतींनी या छंदाचा पाठपुरावा करत राहावं. आणि म्हणून त्यातून प्रोत्साहन मिळून वर्षा कुलकर्णींनी नुकतेच काही उपक्रमही फेसबुकवरती घेतले. इतरही काही वेगवेगळ्या गटांमध्ये आमच्या काही चर्चा झाल्या आणि त्यानुसार अभिरुची दालन नावाचा हा एक उपक्रम सुरू करावा असा मानस जन्माला आला. अभिरुची दालन म्हणजे फक्त एक तुर्तास व्हिडिओंची मालिका, ज्यामध्ये पाच सात मिनिटांचे छोटे व्हिडिओ आम्ही तयार करू. एखादी कविता त्या व्हिडिओमध्ये वाचायची, त्या निमित्ताने काही चर्चा करायची. कविता आमच्या असतील किंवा परवानगी घेऊन इतर काही कवींच्या कविता सादर करायच्या. असा हा आत्ताचा मानस आहे. संयत, सौजन्यपूर्ण आणि सहज चर्चा एवढं एक सूत्र वगळता बाकी फार काटेकोर सूत्रबद्ध किंवा शिस्तबद्ध चाकोरी तुर्तास आम्ही अभिरुची दालनासाठी आखलेली नाही. आज या उपक्रमामध्ये एक समर्पक, साधी, फार जुनी पादाकुलक वृत्तातली कविता माझी मी सादर करतोय. दाद. दाद असावी खुली प्रवाही, रसिकत्वाचा जणू धबधबा. दाद असावी खुली प्रवाही, रसिकत्वाचा जणू धबधबा. निर्मलतेने करीत जावी, कलाकृतीची द्विगुणित शोभा. निर्मलतेने करीत जावी, कलाकृतीची द्विगुणित शोभा. दाद असावी स्पष्ट नेमकी, दाद असावी स्पष्ट नेमकी, कलाकृतीची पुढील पायरी, कलाकृतीची पुढील पायरी. सूर रंग वा क्रीडा असो वा अन्य कशाची लज्जत न्यारी. जशी कोठल्या रत्ना कोंदण, जशी कोठल्या रत्ना कोंदण, दाद दिसावी कृती भोवती. जशी कोठल्या रत्ना कों कोंदण, दाद दिसावी कृती भोवती. कलाकारही सुखे फुलावा, कलाकारही सुखे फुलावा, अधिक स्फुरावी कला निर्मिती. शेवटचं कडवं आहे. दाद नसावी वरवर व्हावी, सुखावणारी अंतरातही. दाद नसावी वरवर व्हावी, सुखावणारी अंतरातही. कृतकृत्य हो कलाकारपण, कृतकृत्य हो कलाकारपण, उजळविणारी रसिकत्वाही, उजळविणारी रसिकत्वाही.
ही आज मी स्वरचित कविता सादर केली, पण दरवेळी स्वरचित कविताच सादर करू असं नाही. इतरांच्याही कविता त्यांची परवानगी घेऊन सादर करू. आपल्याला हा उपक्रम आवडेल, यातली चर्चा आवडेल आणि या संयत, सौजन्यपूर्ण सहज चर्चेत आपणही भाग घ्याल अशी आशा करतो. धन्यवाद.